नमस्कार, मी Manoj Bhoyar, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यसभेच्या बारा रिक्त झालेल्या जागांवर तीन सप्टेंबर रोजी पोटनिवडणूक होते. या अशा जागा आहेत ज्यांनी लोकसभेची निवडणूक जिंकली आणि म्हणून त्या राज्यसभेच्या जागा या रिक्त झाल्या. महाराष्ट्रात अशा दोन जागा आहेत आणि दोन्ही जागा या भाजपच्या आहेत. एक तर आता केंद्रीय मंत्री झालेले Piyush Goyal जे राज्यसभेचे उमेदवार होते, राज्यसभेचे खासदार होते, आणि दुसरे उदयनराजे भोसले. दोघांनीही लोकसभेची निवडणूक जिंकली आणि त्यामुळे या दोन जागा महाराष्ट्रामध्ये राज्यसभेच्या रिक्त झालेल्या आहेत. त्या जागी तीन सप्टेंबर रोजी निवडणूक होते आहे. आता या जागांवर हक्क तसा भाजपचाच आहे, पण एक जागा भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेसला देऊ केली, कारण उदयनराजे भोसले हे भाजपचे लोकसभेचे उमेदवार होते, ते जिंकून आले आणि त्यांना मदत ही नितीन पाटील यांनी केली, जी सातारा जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत आणि वाईचे आमदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मकरंद पाटील यांचे ते भाऊ आहेत. ही मदत केली त्यावेळी अशी माहिती आहे की अजित पवारांनी त्यांना शब्द दिला होता की तुमच्या नावाचा विचार हा राज्यसभेसाठी आपण करू, पण तरी सुद्धा राष्ट्रवादीमध्ये आणखी काही नावांची चर्चा आहे. कुणाची वर्णी लागणार, कुणाचा पत्ता कट होणार, कुणाला शब्द दिला गेला होता तो पाळला जाईल का, हे सर्वच त्यांच्या नावाची उमेदवारी राज्यसभेच्या पोटनिवडणुकीसाठी जाहीर झाल्यानंतर कळू शकेल. पण कुणाची नावं ही शर्यतीत आहे, कुणाला शब्द दिलाय आणि कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे, हे आपण क्रमाक्रमानं पाहूया. दोन जागा नावं भरपूर चर्चेत आहे, पण भाजपकडली दोन नावं महत्वाची आणि त्यातलं रावसाहेब दानवेंचं नाव अत्यंत महत्वाचं आहे. ते जालनाचे लोकसभेचे खासदार कैक वेळा निवडून आलेले, पण यावेळी मात्र ते निवडणूक हरले. ते निवडणूक हरल्यामुळे पुन्हा एकदा त्यांना राजकारणाच्या मुख्य प्रवाहात सामावून घेण्याचं भाजपचं ठरतंय आणि त्यांचं नाव हे स्पर्धेमध्ये अत्यंत पुढे आहे. मराठा समाजाची जी काही नाराजी भाजपबद्दल आहे ती दूर करण्याचा प्रयत्न होऊ शकतो त्यांना राज्यसभेची उमेदवारी देऊन या पोटनिवडणुकीमध्ये, आणि त्यामुळे त्यांचं नाव चर्चेत आहे. आणि खरं तर मराठा आंदोलनामुळे त्यांना फटका बसला आणि ते निवडणूक हरले. निवडणूक हरण्याची शक्यता कमी असताना सुद्धा मराठा आंदोलनाचा फटका बसला म्हणून ते निवडणूक हरले असंच मानलं जात आहे. त्यामुळे या स्पर्धेमध्ये भाजपकडून त्यांचं नाव अगदी पुढे आहे. महादेव जानकर यांनी परभणीची निवडणूक लढली, ते रासपचे नेते, माजी मंत्री आहेत आणि ऐनवेळी त्यांची निवडणूक म्हणजे उमेदवारी घोषित झाली लोकसभेच्या निवडणुकीसाठी आणि त्यांना फटका बसला. ही जागा खरं तर राजेश विटेकर यांची होती. त्यांनी लोकसभेची निवडणूक आपण लढू असं म्हटलं होतं, पण त्यांचं नाव मागे पडलं. ही जागा राष्ट्रवादीला द्यावी लागली भाजपला आणि भाजपला म्हणजे भाजपच्या म्हणण्यानुसार आणि महायुतीच्या नेत्यांनी जी काही त्यावेळी चर्चा केली आणि निर्णय घेतला त्यानुसार. पण ही निवडणूक जानकर हरले आणि जानकरांची मदत इतर मतदारसंघामध्ये महायुतीला झाली, खास करून भाजपला झाली आणि त्यामुळे त्यांना सुद्धा वचन दिलं होतं असं म्हटलं जात आहे. पण दोनच नावं भाजपमध्ये आहे. आता राष्ट्रवादीचा विचार करू. काँग्रेसमधनं माजी राज्यमंत्री बाबा सिद्दीकी हे राष्ट्रवादी काँग्रेस पवार अजित पवार गटामध्ये आले आणि त्यांना राज्यसभेची उमेदवारी देऊ असं म्हटलं जात होतं. आता त्यांना जर ही पोटनिवडणूक लढण्यासाठी त्यांची उमेदवारी जर घोषित झाली तर दोन फायदे राष्ट्रवादीसाठी दिसतात, ज्याचा अंदाज त्यांनी घेतला नेत्यांनी. ते दोन फायदे असे की एक तर मुस्लिम मतदार आपल्या बाजूनं वळवण्याचा प्रयत्न होईल, कारण मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीकडे लोकसभेच्या निवडणुकीत गेला आणि त्याचाही फटका बसला. एक गठ्ठा मतदान हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मुंबईत आणि राज्यभरात झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. दुसरं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मुंबईत त्यांची मदत होईल असा एक दुसरा फायदा राष्ट्रवादीच्या नेत्यांना दिसतो आहे. पण यात राष्ट्रवादीचा अंदाज बरोबर आहे का हेही पाहणं महत्त्वाचं आहे, कारण काँग्रेसमध्ये सुद्धा असताना त्यांचं मुस्लिम नेतृत्व म्हणून काही खूप पुढे आलं आणि त्याचा मुंबईत खूप फायदा झाला त्यांना असंही नव्हे. आता मुस्लिम मतदारांचा कल कुणाकडे हे आपण लोकसभेच्या निवडणुकीत पाहिलं. या समाजाला अभिप्रेत असलेलं नेतृत्व हे पुढे येऊ शकलं का आणि कुणाला मतदान करायचं हेही त्यांनी ठरवून टाकलं आणि राज्यभरामध्ये आपण पाहिलं की मुस्लिम मतदारांचा कल कुणाकडे होता. आता बाबा सिद्दीकींना जर राज्यसभेची उमेदवारी दिली, ती जाहीर झाली, तर खरंच महाराष्ट्रातल्या मुस्लिम मतदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीचा हा यशस्वी होईल का हेही तपासणं महत्त्वाचं आहे. कारण लोकसभा निवडणुकीच्या नंतर जी काही बैठक राष्ट्रवादीची झाली त्यात या गोष्टी कबूल करण्यात आलेल्या होत्या आणि त्या नेत्यांनी बोलून दाखवल्या. म्हणून या मुस्लिम मतदारांना आपल्या बाजूनं वळवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचं नियोजन राष्ट्रवादीमध्ये होत आहे. आता मुद्दा असा आहे की मुंबईमध्ये विधानसभेच्या जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून किती लढल्या जाईल आणि त्या लढवल्या गेल्यास तर बाबा सिद्दीकी यांचं नेतृत्व त्यांना किती कामी येईल याबाबत मला स्वतःला संभ्रम आहे. याचं कारण असं की हे तितकंसं मुस्लिम समुदायातलं रुजलेलं नेतृत्व नाही, प्रभावी नेतृत्व नाही.
त्यामुळे त्यांना किती फायदा होईल याबाबत माझ्या मनात साशंकता आहे, पण तो राष्ट्रवादीचा निर्णय असेल. आता दुसरं एक अत्यंत महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे नितीन पाटील यांचं. सातारा जिल्हा सहकारी बँकेचे ते अध्यक्ष आहेत, वाईचे आमदार राष्ट्रवादीचे मकरंद पाटील यांचे ते बंधू आहेत आणि उदयनराजे भोसले यांच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी त्यांनी खूप मदत केली आणि त्यावेळी त्यांना राज्यसभेसाठी तुमचा विचार करू असं वचन दिलं गेलं असं समजतंय. त्यामुळे त्यांना ती जागा मिळेल का राज्यसभेची हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. राष्ट्रवादीच्या मनामध्ये, नेत्यांच्या मनामध्ये हे सुद्धा नाव आहे. तिसरं नाव आहे छगन भुजबळ यांचं. महायुतीकडून छगन भुजबळ यांना नाशिक लोकसभेची उमेदवारी दिली जाईल अशी शक्यता खूप गृहीत धरली जात होती आणि त्यामुळे तिथे हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर करण्यामध्ये खूप उशीर झाला, त्यांना आपलं शक्ती प्रदर्शन करावं लागलं. अखेर त्यांनाच नाशिकची उमेदवारी दिली गेली, मात्र ते हरले शिवसेना शिंदे गटाकडून. आता त्यांना राष्ट्रीय राजकारणात प्रवेश करायचा आहे, राष्ट्रीय राजकारण करायचं आहे, हे भुजबळांच्या एकंदरीत राजकीय करिअरमध्ये आपल्याला त्याचा अंदाज अनेकदा आला. त्यामुळे नाशिक लोकसभेची निवडणूक त्यांना लढवायची होती, पण तो मार्ग आता बंद झाला. मग राष्ट्रीय राजकारणात जर प्रवेश करायचा झाला आणि ओबीसी समाजाचा जर त्यांना चेहरा व्हायचा असेल, तसे प्रयत्न त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये यापूर्वी केलेले आहेत, तर राज्यसभेमध्ये जाण्याची सुद्धा इच्छा छगन भुजबळ यांची असू शकते. पण ही उमेदवारी त्यांना द्यावी यासाठी किती नेत्यांचा आग्रह आहे, किती नेते इच्छुक आहेत, प्रफुल्ल पटेल असेल, अजित पवार असतील आणि सुनील तटकरे जे निर्णय प्रक्रियेमध्ये अत्यंत अग्रस्थानी आहे. आता अर्थात राष्ट्रवादीमध्ये छगन भुजबळ यांचा सुद्धा प्रभाव तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे या दोन जागा, पण या दोन जागांसाठी नावं मात्र भरपूर चर्चेत आहे. पण बाबा सिद्दीकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आणि रावसाहेब दानवे हे भाजपकडून अशी दोन नावं हे निश्चित होण्याची शक्यता जास्त आहे, कारण भुजबळांसाठी विधानसभेची निवडणूक सुद्धा आहे, तिथे ते निवडणूक लढतील. हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं आपण कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवू शकता. आणि तुम्ही जर मॅक्स Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि नोटिफिकेशनसाठी आपण बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.